अमळनेर तालुक्यातील करणखेडे येथे गॅस लीक झाल्याने तीन घरांना आग लागून सुमारे 13 लाखाचे नुकसान झाले आहे. आगीत दोन कुटुंबाचे सर्वस्व जळून खाक झाल्याने ते उघड्यावर आले आहेत. आगीची घटना 10 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. बापू राजधर धनगर यांच्या पत्नी सकाळी 10:30 वाजता स्वयंपाक करीत असताना भाकरी करण्यासाठी गॅस पेटवताच अचानक आग लागली. घराला लाकडी छत असल्याने शेजारील आसाराम राजधर धनगर यांच्याही घराला आग लागली. तसेच सुनील आत्माराम गुरव यांच्याही घराला आग लागली. सामाजिक कार्यकर्ते शरद धनगर यांनी ताबडतोब नगर परिषदेला फोन करून आगीचे वृत्त कळताच अग्निशमन बंब करणखेडा येथे दाखल झाला. अग्निशमन दल प्रमुख दिनेश बिराडे, वाहनचालक फारुख शेख, फायरमन मच्छिंद्र चौधरी, वासिम पठाण यांनी आग विझवली. बापू धनगर व आसाराम धनगर यांच्या घरातील कपडे, फ्रीज, टीव्ही, घरगुती साहित्य सारे काही जळून खाक झाले. घराचे धाबे खोदल्याने त्यांना राहायला जागा देखील राहिलेली नाही. तसेच सुनील आत्माराम गुरव यांनी त्यांचे घर स्वस्त धान्य दुकानदाराला धान्य ठेवण्यासाठी दिले होते. त्यातील सर्व धान्य जळून खाक झाले. मंडळ अधिकारी सुरेश चौधरी, तलाठी संगीता भोसले यांनी नुकसानीचा पंचनामा केला. गॅस कंपनीच्या अधिकाऱ्यांनी देखील भेट देऊन पाहणी केली. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्याशी संपर्क साधून आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी आचारसंहितेची अडचण येत नसल्याने उद्ध्वस्त कुटुंबांना तातडीने घरकुल मंजूर करावे आणि एक महिन्याचा किराणा द्यावा असे निर्देश दिले. तिन्ही घरं मिळून सुमारे 13 लाखाचे नुकसान झाले आहे. आगामी महात्मा फुले जयंती, रमजान ईद, डॉक्टर आंबेडकर जयंती, महावीर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया, लोकसभा निवडणूक आणि संत सखाराम महाराज यात्रोत्सव निमित्ताने संयुक्तिक शांतता समिती बैठक बुधवारी नगरपालिकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आली. व्यासपीठावर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी बोलताना सांगितले की लोकसभेसाठी मतदान शांततेत, भयमुक्त, न्यायपूर्ण व्हावे. तसेच सण उत्सवात शांतता समिती सदस्यांनी किरकोळ बाब जागेवर मिटवा असे आवाहन केले. यावेळी DYSP Sunil Nandwalkar यांनी लोकसभा निवडणुकीत सायबर वॉच आहे, सायबर कायदा सक्षमतेने लागू केला आहे. शांतता समितीने जबाबदारी स्वीकारून घटना घडामोडी तात्काळ प्रशासनाला कळवाव्यात असे आवाहन केले. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सर्व जयंती सण उत्सवात पाण्याचे नियोजन सुरळीत करू असे सांगितले. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, ॲडव्होकेट शकील काझी, मनोज पाटील, अनंत निकम, प्रवीण पाटील, प्राध्यापक अशोक पवार, आरिफ तेली, उमेश धनराळे, नूर खान, प्रमोदिनी पाटील, माधुरी पाटील यांनी गटारी, पिण्याच्या पाण्याचे नियोजन, सोशल मीडिया नियंत्रण, वाहतूक कोंडी, पोलीस मित्र याबाबत समस्या मांडल्या.
प्रास्ताविक पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी केले. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. बैठकीसाठी नायब तहसीलदार प्रशांत धमके, सिद्धांत शिसोदे, गणेश पाटील, अमोल पाटील, जितेंद्र निकुंभे, फयाज शेख यांनी विशेष सहकार्य केले. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त शहरातील इंदिरा गांधी भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक परिषद आणि डॉक्टर आंबेडकर अध्ययन केंद्र यांच्या वतीने खुली सामान्य ज्ञान स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत सुमारे 140 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेचे उद्घाटन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते करण्यात आले. नगरसेवक नरेंद्र संदानशिव उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल गुरुवारी जाहीर होणार असून सर्व विजेत्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे होणाऱ्या फुले भीमगीतांच्या कार्यक्रमात बक्षीस व प्रमाणपत्र वितरण होणार आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक परिषद आणि डॉक्टर आंबेडकर अध्ययन केंद्राचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. राहुल संदानशिव, प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, नितीन संदानशिव, सोमचंद संदानशिव, अविनाश संदानशिव यावेळी उपस्थित होते. यंदा अमळनेर तालुक्यात रब्बी ज्वारीचे भरघोस उत्पन्न आले असून शेतकऱ्यांना मात्र हमीभावापेक्षा कमी किमतीत ज्वारी विक्री करावी लागत आहे. त्यामुळे शासनाने शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याचे निवेदन किसान काँग्रेसच्या वतीने प्रांताधिकारी यांना देण्यात आले. ज्वारीच्या किमतीत खुल्या बाजारात आणि हमीभाव यात 1000 रुपयांचा फरक आहे. अस्मानी संकटांना तोंड देऊन रक्ताचे पाणी करून ज्वारी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शासनाने शासकीय हमीभाव केंद्र सुरू करावे, अन्यथा किसान काँग्रेसतर्फे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक सुभाष पाटील, सुरेश पिरण पाटील, दिनेश पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारांमध्ये मतदानाविषयी जाणीव जागृती व्हावी व मतदानाचा टक्का वाढावा यासाठी साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाने 300 विद्यार्थ्यांना मतदार प्रबोधन दूत नेमून अभिनव उपक्रम राबवला. शिक्षक DA Dhangar यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली असून मतदार प्रबोधन दूत म्हणून निवड झालेले विद्यार्थी आपल्या कुटुंबात व परिसरातील 10 कुटुंबात जाऊन मतदानविषयी जनजागृती करणार आहेत. हे दूत मतदानापूर्वी तसेच मतदानाच्या आदल्या दिवशी व मतदानाच्या दिवशी अशा पद्धतीने जनजागृती करणार असल्याचे धनगर यांनी सांगितले.